नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विरोधक आता आमच्या योजनेचा अपप्रचार करीत आहेत, तर ही योजना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणली आहे. जळगाव आगामी विधानसभा निवडणुकीत तुमचे आशीर्वाद राहू द्यात आणि अंगात रक्त असेपर्यंत लाडकी बहीण योजना राहील. येत्या सतरा ऑगस्टला दोन महिन्याचे तीन हजार रुपये प्रत्येक बहिणीच्या खात्यावर नक्कीच पडेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केला. जळगाव येथील सागर पार्क मैदानामध्ये आज महिला सशक्तीकरण अभियानात ते बोलत होते. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री गुलाबराव पाटील, आपत्ती व आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, क्रीडा व युवक मंत्री रक्षा खडसे आदी उपस्थित होते. तर मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा अफाट प्रसि प्रतिसाद मिळाला आहे, तर त्यामुळे विरोधकांचे पोट दुखत आहे. महायुतीचे सरकार महिलेचे महिलेचे संरक्षण करत आहे, तर शेतकरी, महिला, युवा आदी सर्वांना देणारे सरकार आहे. तर विरोधक आता आमच्या योजनेचा अपप्रचार करीत आहे. या योजनेला डोळ्यासमोर ठेवून आखली आहे. आणि मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की विरोधक कितीही आमच्याविषयी खोटे बोलू द्या, बहिणीचे सुरक्षा कवच आम्हाला आहे, तर आमचे कोणी वाकडे करू शकत नाही. दर महिन्याला पंधराशे रुपये राज्यातील महिलांना देऊन भाऊबीजेची ओवाळणी देत आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.